वैलोचना नदीवरील बंधारा बांधकाम शेतकऱ्यांसाठी त्रासदायक ठरत आहे. शेतकऱ्यांनी याबाबत उपविभागीय अभियंता आणि ठेकेदारांवर संगनमताने काम करणारा आरोप केलाय. या बांधकामामुळे शेतकऱ्यांच्या शेतात अडचणी निर्माण झाल्या आहेत. शेतकऱ्यांनी तक्रार अर्ज जिल्हाधिकाऱ्यांना, तहसीलदार आणि पोलिसात दिले असून बांधकाम थांबवण्याची मागणी केली आहे.
आरमोरी तालुक्यातील वैरागड लगत असलेल्या वैलोचना नदीवर बंधाऱ्याचे बांधकाम मृद व जलसंधारण विभाग कार्यालय देसाईगंज तर्फे करण्यात येत आहे. संबंधित बांधकाम करताना जवळ लगत असलेल्या शेतकऱ्यांना विचारात घेणे अनिवार्य होते. मात्र काही शेतकऱ्यांच्या सांगण्यावरून आपली जमीन बंधारा बांधकामात जात असल्याचे आक्षेप केले जात आहेत. याबाबतच्या सूचना तथा विनंती मृद व जलसंधारण विभागाचे उपविभागीय अभियंता यांना दिल्या होत्या. मात्र ते जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्या जात असल्याचे आरोप शेतकऱ्याकडून केले जात आहे व गेलेल्या जमिनीचा मोबदला देण्यात यावा अशी मागणी केली जात आहे.
6 महिन्यापासून माझ्या शेतावर मृदू व जलसंधारण विभाग या मार्फतीने बंधाऱ्याचं बांधकाम सुरू आहे. त्या बंधाऱ्याचं बांधकाम माझ्या शेतालगत शेतामध्ये येत असल्यामुळे मी याविषयी उपविभागीय अभियंता यांना विनंती केली होती की त्यांनी आपलं बांधकाम थांबवून योग्य तो मोबदला देऊन आपला बांधकाम करावं. त्यांनी त्याकडे अवलक्ष केल्यामुळे मी जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली, SDM office Wadsa, तहसील ऑफिस आरमोरी, RI साहेब तलाठी वैरागड यांना एक निवेदन दिले आहे. त्यामध्ये मी त्यांना सांगितलं आहे की माझ्या जागेचा योग्य तो मोजमाप करून मला योग्य तो मोबदला देऊन जागेचा हस्तांतर करावं आणि बंधाऱ्याचं बांधकाम करावं. बांधकाम हा सर्व शेतकऱ्यांना लाभदायक राहत आहे, हा त्याविषयी मला माहिती आहे. त्याविषयी माझा काही विरोध नाही आहे. फक्त माझ्या जागे जे जागा जात आहे त्या जागेचा योग्य मोबदला मला मिळावा हीच मला शासनाकडून अपेक्षा आहे.
maharashtra TV 24 साठी हरेंद्र मळावी, गडचिरोली.